मग जालींदरनाथ म्हणले मला दीक्षा द्या आता, मला नाही राहायचं, राज्य नाही करायचं मला. ऐंशी हजार बायका जाऊ द्या, राज्य जाऊ द्या, सारं जाऊ, मला आता दीक्षा द्या. दिली दीक्षा. दिली दीक्षा तर त्या बायका आड्या यायच्या, तुम्हाला जेवायला कोण देईन, तुम्हाला पांघरायला काय, तुम्हाला आथरायला काय. ते म्हणले बायको द्यायची तुम्हाला भिक्षा, शेवटची वारी तुमच्या दारात भिक्षा. मग जालिंदरनाथांनी मग लावलं होतं. ते म्हणलं येणे जर सगळ्या बायकाला भिक्षा मागितली तरी पक्का झाला, नाही तर मागितलं गेला ते चालला वनाला तापाला. पण बहिणीचं गाव होतं मध्ये त्याच्या. ते म्हणलं आता शेवटची बारी आहे, पण आजी मुक्काम करा आणि चंपावतीला भेटावून जावा म्हणला. आता आपली कायची भेट म्हणला परत. म्हणून तिच्या सासऱ्याला, आणि ती राजा होता ना, सासूरवाशीन होती, आणि ते राजा सासरा म्हणला की गोपीचंद आलाय, गोसाई आलाय, त्याला आपल्या घोड्याच्या पाक्षिळ्यात बसला, इकडं घाल चाललाय बोंबलत आपल्याकडं, आणि सेवकाच्या हाताने त्याला जेवण दे. ते मला जेवण नको, मला काय नको, फक्त मला चंपावतीची गाठ घ्यायची. ते म्हणले आम्ही राजाच्या राणी आहेत त्या नांदान जावान म्हणले, चंपावती काय तुझ्याकडे यायला मोकळी येतं म्हणले, संध्याकाळी पाठवू. चालेल म्हणले, संध्याकाळी पाठेल, मी करतो मुक्काम आजच्या दिवस. नाही पाठील, नाही पाठीली. मग ते तिला लागल्या जेवायला. ता भाव काय दिवा लावला आणि तू काय दिवा लावायची, आणि त्याने नकटं नाक केलं आणि इकडं चाललाय बोंबलं, तू त्याचीच बहीण आणि तू तेच करणार. तिला सहन नाही झालं महाराज. तिनं ती हात्यात खंजेरी घेतली मारून, गतप्राण झाली. गतप्राण झाली. तर म्हणला मग बहीण आता केव्हा भेटायची म्हणला मला. पानवंथाला जाऊन बसला आणि तिकडं बाया बोलायच्या, भावामुळं बहीण मेली, भावामुळं बहीण मेली, भावामुळं बहीण मेली. तर म्हणला अहो तिचं नाव तरी सांगा मला. ते म्हणलं ते राजाची राणी होती, चंपावती नाव होतं तिचं. तो म्हणला मायामुळं माझी बहीण मेली, मग किती अपकीर्ती झाली म्हणला. मग तिला नेलं ना ते विधी करायला, ते अंतकाळी हे करायला. मग ते म्हणलं मात माझ्या बहिणीला दर नाही द्यायचं म्हणले, मा गुरु व्यवस्था. ते म्हणले हे होय बाजूला, आमचं तमकं कोण आला काय केला, त्यामुळं बहीण गेली, होय बाजूला. ते म्हणलं जायचंच नाही. त्याला पक्के होत हे अनुग्रह दिलेला. तिच्या चित्तावर जाऊन बसला तो, चित्तावर रसली होती ना, ते जाऊन बसला. मग ते म्हणला तिचा ओझा हात काढून दे, नसलं तुम्हाला थांबायचं तर तिचा ओझा हात काढून द्या मला. म्हणले नाही नाही, पण गावचे चार लोक होते, म्हणले द्या तर द्या, तोवर बसायचं नाही, तोवर चालून द्यायचं. मग काढून तिने टाकला भस्माच्या झोळीत आणि चालला माग.
मग जालिंदरनाथाला कळलं गुरुला, तो म्हणला गोपीचंद राजा मागं कोण येऊन उभा राहा, मागं कोण येऊन राहिलाय.
हम्म.
म्हणून हे गेले इकडून आले, मध्येच गाठ झाली. ते म्हणले राजा कोण, राजा नाही पण म्हणले कोण मागं आला तू आज.
हम्म.
मग तो तो म्हणला अशी अशी घटना झाली. तो म्हणला चल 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 म्हणले गोपीचंद आपले जालिंदरनाथ महाराज म्हणले चल मी येतो काय.
हम्म.
गेले तर ते आलीच होती जाळा पोळा करून पाळा घालून बसलेली होती आपलं. हे गेले हे गेले तर तिचा सासरा होता ना राजा, या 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 राजा महाराज म्हणले, नाथ म्हणले मी यायला आलो का, पुढे चंपावती मला दाखवा दाखवा म्हणे.
हम्म. हम्म. हम्म.
लागले भियाला, आम्हाला क्षमा करा ना आम्हाला. मग गोपीचंद राजाला जालिंदरनाथ म्हणले महाराज काढतो हात म्हणले झोळीतला.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिच्या संजीवनी मंत्र टाकला, उठून बसली
चंपावती. अरे वा.
हा, उठून बसली. आणि मग ती का मग ती उठून बसली का हात जोडली.
हम्म.
मग तिचा सासरा काय म्हणला, आमची चंपावती उठली पण तुम्ही आता जेवण करा आमच्या घरी.
हम्म. हम्म.
ते म्हणले तिच्या हाताने जेवण झालं पाहिजे, मी कोणाच्या हातचं खायचो नाही दुसरं.
हम्म. हम्म.
मग तिनं स्वयंपाक केला.
हम्म.
मग हे तिघ हे दोघ आणि तिचा नवरा आणि ती चौघ संगत जेवली.
हम्म. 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 हा.
तिला अनुग्रह दिला, तिच्या नवऱ्याला दिला, बाकी नाही दिला कोणाला.
हा.
गोपीचंद राजाला म्हणले आता तू बिनधास्त जायची, आता काही काळजी करायची नाही, चंपावतीला आता धक्का लागणार नाही.
हम्म. हम्म.
गेला मग ती गेला तर मग दोघांची गाठ झाली. आणि मग हे गेले तिकडं कानिफनाथ तिकडे गेले ना श्रीराजा, तिकडून आले, दोघांची गाठ झाली.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला तर ते सांगितलं.
हम्म.